श्री स्वामी समर्थ. पितृपक्षात पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी दुर्मिळ चाळीस तोडगे. हिंदू धर्मात पितृदोष सर्वात मोठा दोष मानला जातो, म्हणून पितृदोष शांतीसाठी उपाय केले जातात. ज्योतिषाप्रमाणे एखाद्याच्या कुंडलीत पितृदोष असेल तर अनेक प्रकारचे कष्ट झेलावे लागू शकतात, जसे जीवनात अस्थिरता, संतान कष्ट, नोकरी व्यवसायात अडथळे, आर्थिक संकट, गृहक्लेश, शारीरिक आणि मानसिक कष्ट झेलावे लागतात. अशात कुंडलीतून पितृदोष निवारण आवश्यक असतं. पितृदोष मुक्ती उपाय जाणून घेण्यापूर्वी हे जाणून घेऊया की पितृदोष म्हणजे काय, कोणत्या कारणांमुळे कुंडलीत पितृदोष आढळतो. पितृदोष म्हणजे काय? पितरांच्या असंतोषामुळे वंशजांना होणारा त्रासाला पितृदोष म्हणतात. असे मानले जाते की मृत्यूनंतर आपल्या पूर्वजांची आत्मा त्यांच्या कुटुंबाकडे पाहतात आणि लक्षात येते की त्यांच्या कुटुंबातील सदस्य त्यांच्याबद्दल अनादर आणि दुर्लक्ष करतात. त्यामुळे दुःखी होऊन मृत आत्मा आपल्या वंशजांना शाप देतात, ज्याला पितृदोष म्हणतात. हा एक प्रकारचा अदृश्य दुःख मानला जातो. पितृदोष निवारण चाळीस उपाय. एक. पितृदोष दूर करण्याचे उपाय केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी पितृदोष निवारण यंत्राचा उल्लेख शास्त्रात करण्यात आलेला आहे. असे मानले जाते की या यंत्राची संपूर्ण विधिपूर्वक स्थापना केल्यास कुंडलीतील पितृदोषापासून मुक्ती मिळते. हे यंत्र पंडिताच्या मदतीने बसवता येते. यंत्राची स्थापना केल्यानंतर मंत्रासोबत या यंत्राची रोज पूजा करावी. या यंत्रामध्ये पितरांचे सामर्थ्य आणि आशीर्वाद आहे, त्यामुळे याची पूजा केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. पितृदोषाच्या शांतीसाठी प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला या यंत्राची पूजा करा. दोन. पितृदोष निवारण मंत्र. ओम सर्व पितृ देवताभ्यो नमः. प्रथम पितृनारायण नमः. नमो भगवते वासुदेवाय नमः. तीन. पितृपक्षात दररोज तर्पण करावे, परंतु ज्यांचे आई वडील हयात आहे त्यांना तर्पण करण्याचा नियम लागू होत नाही. ज्यांचे आई वडील हयात आहेत त्यांनी रोज सकाळी आपल्या पितरांचे आणि देवांचे ध्यान करताना सूर्यदेवाला जल अर्पण करावे. ज्यांचे माता पिता हयात नाही किंवा त्यांच्यापैकी कोणीही नसेल त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणाभिमुख करून तर्पण करावे. तर्पण नेहमी पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे.
चार. पितृपक्षात दररोज गाईला चारा खाऊ घालावा. रोज जेवण तयार करताना गाईसाठी पहिली पोळी करावी. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो. पितृपक्षात पूर्ण भक्तिभावाने गाईला चारा दिल्यास श्राद्ध विधीचे पूर्ण फळ मिळते आणि पितरही संतुष्ट होतात, असे शास्त्रात सांगितलेले आहे. पितृपक्षाच्या काळात गाईला गवत खाऊ घालण्याने पितरांचा नेहमी कुटुंबावर आशीर्वाद राहतो. पाच. पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने दररोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावावा. पितृपक्षात दरम्यान पूर्वज दक्षिणेकडून पृथ्वीवरील आपल्या नातेवाईकांकडे येतात असे सांगितले जाते. तसेच ज्या दिवशी आपण आपल्या पितरांचे श्राद्ध करतो त्या दिवशी दक्षिणेकडे तोंड करून पितरांना आव्हान करतो. सहा. पितृपक्षात दररोज संपूर्ण घर स्वच्छ केल्यानंतर मुख्य दरवाजा स्वच्छ करून गंगाजल शिंपडावे. असे केल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते, तसेच नकारात्मकता आणि दोषांपासून मुक्ती मिळते. असे केल्याने तुम्हाला आध्यात्मिक शांती मिळेल आणि पितृदोषही दूर होईल. तसेच पितृपक्षात दररोज स्नानाच्या पाण्यात थोडेसे गंगाजल टाकावे. सात. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नये आणि स्वच्छतेची पूर्ण काळजी घ्यावी. पितृपक्षाच्या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. रात्री उष्टी भांडी ठेवल्याने लक्ष्मीचा कोप होतो आणि पितृदोष देखील होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात उष्टी भांडी घरात ठेवू नये. आठ. पितृपक्षाच्या काळात दररोज सकाळी स्नान केल्यानंतर आणि रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करावा. या मंत्राचा जप केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळून पितृदोषापासून मुक्ती मिळते. हा मंत्र म्हणावा. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. ओम देवताभ्य पितृभ्यश्च महायोगिभ्य एव च नमः. स्वाहाये स्वधाये नित्यमेव नमो नमः. नऊ. पितृदोष काढण्यासाठी श्राद्धपक्षात पंचबली भोग अर्पण करावा. गाय, कावळा, कुत्रा, देवी आणि मुंगी पंचबली भोगामध्ये येतात. एवढेच नाही तर कावळ्याला पंधरा दिवस सतत भोजन दिले पाहिजे. त्यानंतर ब्राह्मणांनाही खायला द्यावे. दहा. पितृदोष काढण्यासाठी पूर्वजांचा फोटो घरात दक्षिण दिशेला ठेवा. तसेच जेव्हाही तुम्ही घराबाहेर जातात किंवा कोणत्याही शुभ कार्यासाठी बाहेर पडता तेव्हा पूर्वजांचा आशीर्वाद घेऊनच बाहेर पडा. अकरा. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी ब्राह्मण किंवा गरजूंना पितृपक्षाच्या काळात अन्नदान आवश्यक करा आणि त्यांना आदरपूर्वक दान दक्षिणा देऊन निरोप घ्यावा. ब्राह्मणांना भोजन देताना लक्षात ठेवा की ते पूर्वजांच्या आवडीचे असावे आणि तुम्ही स्वतःच्या हातांनी बनवलेले असावे. बारा. पितृपक्षात कुत्रा, गाय, कावळा, पक्षी इत्यादींना पोळी, भाकर खाऊ घाला. असं म्हणतात की पितृपक्षाच्या काळात आपले पितर धर्तीवर येतात. या काळात तर्पण, पिंडदान केल्यास त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृदोषापासून मुक्ती मिळावी म्हणून हा काळ खूप महत्त्वपूर्ण मानला जातो. तसेच पूर्वजांचे श्राद्ध केल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. तेरा. शास्त्रामध्ये पितृदोषाला खूप अशुभ मानले जाते. अनेकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात त्यांना विनाकारण अनेक संकटांचा सामना करावा लागतो. चौदा. पितृपक्षात पितृदोषापासून मुक्तीसाठी तुम्ही काही उपाय नक्की करू शकता. पंधरा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पाण्यामध्ये काळे तीळ, सफेद चंदन, सफेद फूल टाकून पिंपळाच्या झाडाला पाणी घाला. त्यानंतर शुद्ध तुपाने दिवा लावा. ओम सर्व पितृदेवाय नमः या मंत्राचा जप करा. यामुळे नक्कीच पितृदोषापासून मुक्ती मिळेल. सोळा. पितृपक्षात घरामध्ये दक्षिणेकडे तोंड करून पितृसूक्ताचे पठण करा. सतरा. धार्मिक मान्यतेनुसार पितृपक्षामध्ये पितरांसाठी तर्पण आणि पिंडदान केले जाते. या काळात घरामध्ये कोणतेही शुभ कार्य करू नये. म्हणजेच गृहप्रवेश, हवन, लग्न, साखरपुडा तसेच नवीन वस्तू देखील या काळात खरेदी करू नये. अठरा. शनिवारी सूर्योदयापूर्वी कच्चं दूध आणि काळे तीळ पिंपळाच्या झाडाला अर्पित करावे. एकोणीस. सोमवारी आगच्या एकवीस फुलांनी महादेवाची पूजा करावी. वीस. आपल्या पूर्वजांकडून चांदी घेऊन नदीत प्रवाहित करावे. एकवीस. मोठ्याचा मान ठेवावा, आईचा सन्मान करावा. बावीस. पूर्वा फाल्गुनी नक्षत्रात चिंचेचा बांधा घर आणून घरी ठेवावा.
तेवीस. आपल्या इष्टदेवाची नियमाने पूजा करावी. चोवीस. ब्रह्मा गायत्री जप अनुष्ठान करावे. पंचवीस. उत्तरा फाल्गुनी, उत्तरा भाद्रपद किंवा उत्तराषाढा नक्षत्रात ताडाच्या झाडाचे मूळ घरी आणून आणि पवित्र ठिकाणी स्थापित करावे. सव्वीस. प्रत्येक अमावस्येला अंधार झाल्यावर बाबळीच्या झाडाखाली जेवण करावे. सत्तावीस. अमावस्येला पितरांना नैवेद्य दाखवावा. अठ्ठावीस. अमावस्येला पितरांच्या नावाने ब्राह्मणांना भोजन द्यावे. एकोणतीस. श्राद्ध पक्षात दररोज पितरांना पाणी आणि काळे तीळ अर्पण करावे. तीस. सात मंगळवारी आणि शनिवारी घरात जावित्री आणि केसराची धूप द्यावी. एकतीस. मंगळ यंत्र स्थापित करून त्याची पूजा करावी. बत्तीस. दररोज सूर्योदयापूर्वी उठून सूर्योदेवाला नमन करावे. तेहतीस. शुक्ल पक्षात प्रथम रविवारी सूर्ययंत्र स्थापित करावे. चौतीस. सूर्यदेवाला नित्य तांब्याच्या पात्रात जल भरून अर्घ द्यावे. पस्तीस. पाचमुखी रुद्राक्ष धारण करावे. छत्तीस. पशुपक्ष्यांना पोळी खाऊ घालावी. सदोतीस. घरात दक्षिण दिशेच्या भिंतीवर हारासह आपल्या पूर्वजांची चित्रे लटकवावी. अडोतीस. कालीदेवीची नियमाने आराधना करावी. एकोणचाळीस. दररोज शिवलिंगावर जल अर्पित करावे आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.